त्यांच्यामध्ये जे बाहेरून येणारे जे भक्त असतात त्या भक्ताला राहायला कुठे जागा मिळत नाही आणि ज्या जे ज्यांच्या गावाचे पाहुणे आहेत किंवा त्यांचे ज्या ठिकाणी नातेवाईक सगळे सोयरे आहे असे ते लोक बरोबर त्यांच्या त्यांच्या घरामध्ये थांबतात. पण आमच्यासारख्या माणसाला ज्यांच्या सगळे सोयरे नाही त्या माणसाला थांबण्याची फार मोठी अडचण येते. पालकमंत्री महोदय, आपल्याला विनंती आहे की आपण एक चांगला भक्तनिवास बांधण्यासाठी या ठिकाणी पैसा उपलब्ध करून दिला. या ठिकाणी त्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो परिसर सुशोभीकरण करणे, ग्रेनाइट मार्बलच्या माध्यमातून त्या मंदिराचा पुनर्वसन करून आता एक नवीन पद्धतीने अत्याधुनिक पद्धतीने आपण पाहतो का जे नवीन नवीन मंदिरांचा जे विस्तार झाला, नवीन इमारती झाल्या, नवीन भक्तनिवास झाले, अशा मोठ्या प्रमाणावर आपल्याला मला बोलायची गरज नाही, कारण की आपण जे मतदारसंघातून निवडून येतात त्या ठिकाणी शिर्डी संस्थान आहे आणि शिर्डी संस्थानचा जो डेव्हलप पाहिला तिथे त्या संस्थांना इन्कम आहे, त्यांना त्यांचा येणारा जे धार्मिक जो त्यांना जे त्या ठिकाणी भक्त येतात त्या भक्ताच्या माध्यमातून उत्पन्न आहे. परंतु आमच्या या देवस्थानाला उत्पन्न नाही. परंतु हा देवस्थान असा आहे का कमी उत्पन्नामध्ये जास्त आशीर्वाद देणारा देवस्थान आहे. म्हणून तुम्हाला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आजचा जो शिक्षण मंत्रीचा खाता आहे याच्यापेक्षाही मोठा पद पुढच्या भविष्यामध्ये मिळेल. पण आपल्यालाही विनंती आहे का मग आमच्या या सिल्लोड तालुक्याचे जे देवस्थान आहेत त्याच्यामध्ये मुर्डेश्वर देवस्थान आहे, त्याच्यामध्ये फार जुनी एक आपण पाहिलं सर मुर्डेश्वरचा तर हेमाडपंथी मंदिर आहे आणि हेमाडपंथी मंदिर असल्या कारणाने त्या ठिकाणी आतापर्यंत शासनाच्या वतीने मदत मिळालेली नाही, त्याचीही आम्ही मागणी केलेली आहे. एक आमच्या या तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी शिवमूर्ती आहेत. आपण पाहिलं एकदा कधी तुम्हाला याच्यानंतरचा वेळ आम्ही घेऊ आणि त्या ठिकाणी आम्ही मुर्डेश्वरला तुम्हाला नेल्यानंतर तुम्ही पाहाल का एक डोंगरामध्ये एकदम हेमाडपंथी मंदिर असं आहे का या महाराष्ट्रामध्ये फार बोटावर मोजणारे मंदिर जे असतील त्याच्यामधला एक शिवकालीन मंदिर त्या ठिकाणी आहे. त्याच्याही डेव्हलपमेंटसाठी आम्ही आमचा प्रस्ताव तुमच्याकडे देणार आहेत. आमच्याकडे एक धोत्र्याला एक मोठं संस्थान आहे आणि त्या धोत्र्याच्या संस्थानामध्येही त्या ठिकाणी आम्ही आता 40 लाख रुपये शासनाकडून मंजूर करून घेतले. परंतु आता या सर्व ज्या ज्या देवस्थान आहेत, आमच्या अंधारीचे कान्होबा महाराजाचं एक संस्थान आहे, त्या ठिकाणी भिकनशाह वलीचं एक संस्थान आहे, त्यालाही 40 लाख रुपये मंजूर करून घेतले. परंतु हा योगायोगाने आमचा विशेषतः उंडण गावाचा हा देवस्थान, हा जो जागृत देवस्थान आहे, याला आपण मनमोकळ्यापणाने आमची 1 कोटी रुपयाची मागणी आहे, तुम्ही 2 कोटी दिले तर आम्ही कमी करणार नाही, कारण देणारा देत असेल तर घेणाऱ्यांनी जरूर त्याचा फायदा घ्यायला पाहिजे. शेवटी आपण पाहिलं तर तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जितका पैसा या महाराष्ट्र शासनाचा या ज्या ज्या ठिकाणी देवस्थान असतील त्यांना डेव्हलपमेंटसाठी फार मोठ्या प्रमाणावर तिकडे खर्च केला. आमचा सिंचनाचा बॅकलॉग, आमचा रस्त्याचा बॅकलॉग, आमचा पिण्याचा पाण्याचा बॅकलॉग आणि राहिला शेवटी देवस्थानाचा बॅकलॉग, म्हणजे बॅकलॉग मध्ये सर्वात पुढे असणारा आमचा हा सिल्लोड तालुका आहे. आणि सिल्लोड सोयगाव तालुक्याच्या विकासासाठी आपल्यासारखा एक कर्तव्यदक्ष पालकमंत्री आम्हाला मिळालेला आहे आणि या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण आपल्या सिल्लोड तालुक्याच्या ज्या अनेक अडचणी आहेत त्या अडचणी पिण्याच्या पाण्याच्या असतील, रोड रस्त्याच्या असतील, आपल्या बँकेच्या माध्यमातून आपण पाहिलं का मध्यंतरी आपल्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं, 72,000 कोटी केंद्र सरकारने, 6,000 कोटी महाराष्ट्र शासनाने केलं आणि आता नवीन कर्ज वाटप जे होऊ लागलं त्याच्यामध्ये नाबार्डनी जे डायरेक्शन दिले शेतकरी फार मोठ्या प्रमाणावर साहेब त्याच्यामध्ये अडचणीमध्ये आहे. याची एक अनेक बँकेच्या एनओसी आणा, त्या सातबाऱ्याच्या कॉपी आणण्यासाठी आणि सातबारा आणि शेतकऱ्यांच्या एनओसी, बँकेच्या एनओसी आणण्यासाठी एक एक शेतकऱ्याला कमीत कमी 500 ते 800 रुपये खर्च येऊ लागला आणि त्या शेतकऱ्याला 800 रुपये खर्च लोन मिळण्याच्या अगोदर त्याला त्या बँकेमध्ये गेलं तर बँकेवाले म्हणतात का आज आमचा सोमवार आहे, दुसरा म्हणतो आमचा बुधवार आहे, तिसरा म्हणतो आमचा गुरुवार आहे आणि त्या दिवशी त्यांना 100-100 200-200 रुपये ना हरकत प्रमाणपत्रासाठी त्या शेतकऱ्याला त्रास होऊ लागला. आता शेतीच्या पेरणीचा वेळ आलेला आहे आणि ही ज्या अटी ज्या आपण ज्या घातलेल्या आहेत त्या नाबार्डच्या अटीला शिथिल करण्यासाठी आपण महाराष्ट्र शासनाचे शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून आपण त्या महाराष्ट्र शासनाच्या त्या मंत्रिमंडळामध्ये सर्व गोरगरीब शेतकऱ्याची आपल्याला जाणीव आहे. माझ्यापेक्षाही जास्त शेतकऱ्यांच्या बाबतीत तुमचा अभ्यास आहे आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत आपले आजोबा आणि त्यांनी पहिला हा साखर कारखाना सहकार क्षेत्रामध्ये या आशिया खंडामध्ये कोणी उघडला असेल तर यांच्या आजोबांनी उघडलेला, म्हणून शेतकऱ्यांच्या बाबतीत माझ्यापेक्षा कितीतरी पटीने आपल्याला जाणीव आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो की आमचा हा सिल्लोड तालुका हा परमनंट दुष्काळी तालुका आहे आणि या सिल्लोड तालुक्यामध्ये आतापर्यंत राजकीय पुढाऱ्याच्या माध्यमातून आमचा जो बॅकलॉग आहे याची भावना त्या सभागृहामध्ये कोणी मांडत नाही आणि सभागृहामध्ये मांडत नाही म्हणून तुम्ही लक्ष देत नाही. परिस्थिती अशी आहे की लहान बाळ रडला तर त्याला कळतं काहीतरी त्याला भूक लागलेली आहे, त्याला दूध पाजावं लागेल, परत रडत असेल तर असं वाटतं का आता याला कुठेतरी डॉक्टरला दाखवावं लागेल. आणि हे सर्व सांगितल्यानंतर आमची ओरड त्या सभागृहामध्ये कोणी मांडत नाही, म्हणून तुमचे आमच्या सिल्लोड तालुक्याकडे शासनाचं लक्ष कमी आहे. म्हणून तुम्हाला हात जोडून आम्ही विनंती करतो, आपल्याला वेळ कमी आहे. खरं म्हणजे साहेबांचे आपण आभार मानायला पाहिजे का आज अधिवेशनाचा पहिला दिवस अधिवेशन सोडून हेलिकॉप्टरने फक्त आपल्या ह्या ठिकाणी बालाजी संस्थानचे दर्शन घेण्यासाठी पूजेसाठी साहेब आपल्याकडे आलात आणि त्या पूजेसाठी आल्यानंतर आम्ही ज्या मागण्या केल्या त्या माझ्या मागण्या खरं म्हणजे महाराष्ट्र सरकारने मी मागणी केल्यानंतर लगेच मंजूर करायची. त्याचा अर्थ असा की मी मुसलमान आणि हिंदू समाजाची मागणी करू लागलो आणि पहिल्यांदा पहिला क्रमांक मला द्यायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला काही फार मोठी अडचण नाहीये का या संस्थानाच्या बाबतीत.